गुड आफ्टरनून गाईज. आता वाजले आहेत 4:30 दुपारचे. आम्ही निघालो आहोत मेहंदी फंक्शनसाठी मावशीकडे. आम्ही काल गेलो होतो सवाष्णी जेवणाला, आज आहे मेहंदी फंक्शन. तर आता आम्ही निघालो आहोत. चला आमच्याबरोबर तुम्ही सुद्धा एन्जॉय.
इथपर्यंत मेहंदी काढणार मी.
आज तुम्हाला दाखवेल मी काय किती मेहंदी कोण कोण काढतो, कशी कशी मेहंदी काढतो तुम्हाला दाखवतो आज. आईचं आवरून झालेलं आहे. आई बघा कशी दिसते. आई इकडे बघा आई. चला आम्ही निघालो आहोत. आमची कॅब खाली आली आहे. चला.
इथे चालू आहे जात्याची पूजा, जी माझी मावशी आणि माझ्या मावशीची सून करत आहे. आणि ही अशी सुंदर मेहंदीसाठी सजावट केली आहे. बाजूलाच बांगड्या भरायचा कार्यक्रमसुद्धा चालू होता. एकाच वेळेला 3 ते 4 कार्यक्रम होते मावशीच्या लॉन्समध्ये. जे पहिला होता घाणा भरायचा कार्यक्रम, मग बांगडीचा कार्यक्रम, मग मेहंदी आणि मग मांडव डहाळा, असे 4 कार्यक्रम होते तिचे. तर हे सगळे एका दिवशी असे कार्यक्रम होते. हे बघा, असं एकदम सुंदर प्रकारे लॉन्सची सजावट केली होती. आणि ही सगळी सजावटीचं कॉन्ट्रॅक्ट मावशीने इव्हेंट मॅनेजमेंटवाल्यांना दिलं होतं, जे मेहंदीपासून ते पहिल्या मुळापर्यंत हे सगळं त्यांनी कॉन्ट्रॅक्ट त्यांना दिलं होतं. तसंच इतकं सुंदर प्रकारे त्यांनी ते हे केलं आहे. लग्न पण खूप सुंदर झालं, जे पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळेलच. आणि हे जे लॉन्स आहे, तर या लॉन्सचं नाव आहे मृणाल लॉन्स, जे माझ्या मावशीचं हॉटेल आहे श्री गणेश प्युअर व्हेज म्हणून. त्या हॉटेलच्या बॅक साईडला हे लॉन्स आहे. आणि हे हॉटेल पिंपरीमध्ये जमतानी कॉर्नर जयहिंद हायस्कूलच्या समोर आहे, ज्यांची फूड क्वालिटी आणि टेस्ट खूप म्हणजे खूप सुंदर आहे. जे कोणी पुण्यात राहतं त्यांनी नक्की भेट द्या.
यांच्याकडे लग्न समारंभ काही काही पण आपल्या घरातले जे वाढदिवस म्हणा, लग्न म्हणा, डोहाळे जेवण म्हणा, असं यासाठी ते त्यांचे लॉन्स देतात. आणि बेसमेंट्समध्ये सुद्धा त्यांचा एक हॉल आहे बेसमेंटला, तिथेच आहे त्या गणेश हॉटेलच्या बॅक साईडलाच. तर हे बघा, संध्याकाळचं हे असा व्ह्यू आहे. इतकं सुंदर असं दिसत होतं त्या लाईट्समुळे. इतकं सुंदर प्रकारचे 2 प्रकारात लाईट लावले होते, ग्रीन अँड येल्लोमध्ये. इथे मुलांची मस्ती पण चालू होती, सगळ्यांच्या गप्पा चालू होत्या. या आहे माझ्या मावशीच्या सासूबाई आणि त्यांच्या शेजारी जी बसली आहे ब्ल्यू कलरच्या साडीची, ती आहे माझी आजी, म्हणजे मावशीची आई.
इकडे हे इव्हेंट ऑर्गनाईज करायची सगळी तयारी चालू होती. जो एकीकडे मेहंदी चालू होती, बांगड्या चालू होत्या आणि एका साईडला त्यांनी
कपल्सचे, लहान मुलांचे असे गेम्स पण घेतले, जे तुम्हाला पुढे बघायला मिळतील. अशी खूप सुंदर असा आम्ही एन्जॉय केला होता त्या दिवशी. हा दिवस होता 22 तारखेचा, 22 नोव्हेंबरला घाणा आणि बांगड्यांचा कार्यक्रम होता. तर त्याच्या दुसऱ्या दिवशी 23 तारखेला आमच्यासाठी असं काही नव्हतं. 23 तारखेला मावशी जाणार होती लग्नाच्या लोकेशनवर, मीन्स गोव्यामध्ये, कारण माझ्या बहिणीचं लग्न गोव्यामध्ये होतं. तर आमची फ्लाईट होती 24 तारखेला पहाटे 5:15 वाजता. मावशी लवकर गेली होती, कारण तिकडे जाऊन तिला सगळी सोय बघायची होती.
आम्ही बसलो आहे मेहंदीची वाट बघत. आता तिकडे चालू आहे त्यांचे कोण बनवलं. सर्वात पहिला नंबर लावलेला आहे मेहंदीसाठी. पोरांची मज्जा दाखवते.
इथे चालू झाला आहे घाणा भरायचा कार्यक्रम आणि इथे सगळ्या बायका खूप जात्यावरच्या ओव्या म्हणत होत्या सुंदरपैकी.
आम्ही आता खातोय पाणीपुरी.
माझा तर मग ब्लॉग येईल का तुझ्या ह्याच्यात?
हो, आमच्या मामी बरोबर.
मी बघत असतं की नाही?
बघते ना, लाईक करते का नाही?
करते ना.
आता सगळं आहे बा. आता आम्ही पाणीपुरी खाणार आहे. ती खातीये आलू चाट, त्याला आवडते.
इथे चालू आहे मांडव डहाळ्याचा कार्यक्रम, जो पूर्ण गावभर मिरवणूक काढली जाते आणि हळद उधळली जाते, घोडा नाचवतात. तर त्यावर नवरी किंवा नवरदेव बसवतात आणि घोड्याला नाचवतात. घरातल्या प्रत्येक सदस्यांना त्याच्यावर बसवून घोडा नाचवतात. तर असा मनोरंजनाचा हा एक कार्यक्रम आहे, ज्यामध्ये घोडा आणि बैलाची जोडी असते. हे बघा, इथे अस्मीची सुद्धा तयारी आहे घोड्यावर बसायची आणि तिला सुद्धा घोड्यावर बसवलेलं आहे. आणि मला वाटलं नव्हतं ती बसून एवढा एन्जॉय करेल. पहिले वाटलं होतं ती घाबरेल की काय, पण एकदम मस्तपैकी एन्जॉय केला आहे तिने. घोड्यावर बसून डान्स केलेला आहे मावशीच्या लग्नामध्ये. ती पण खूप एक्सायटेड होती, बघू शकता तुम्ही.
आता इथे चढवलेलं आहे आमच्या काकांना, म्हणजे नवरीच्या वडिलांना.
मम्मी जी किधर? मम्मी जी, मम्मी जी को बुलाओ. आजी मम्मी जी, आइए आइए आइए.
अन्मय इकडे ये, अन्मय, अन्मय इकडे ये लवकर.
बारी वर्षी खड़न गया सी खट के लिए आंदा घोड़ी. आज मेहंदी के फंक्शन में दुल्हन के सामने डांस करेंगे मम्मी डैडी की जोड़ी.
इकडे ये लवकर. हे बघ, हे बघ मम्मा.
पापा जी मम्मी जो क्या बोलते हैं? क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो, क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो. फिर से कहो कहते रहो.
अच्छा लगता है, जीवन का हर सपना अब सच्चा लगता. बाबा जी, रूप तेरा सोना सोना, सोनी तेरी पायल, छन छना छन से छनके. दुनिया है मेरे पीछे, लेकिन मैं तेरे पीछे, अपना बना ले मेरी जान, हाय रे मैं तेरे कुर्बान.
Winner. Okay, so guys, वातावरण थोडं थंड आहे. सो बसलेले सगळेजण ही ऍक्टिव्हिटी बघण्यासाठी आणि खेळण्यासाठी तयार आहात? जोरात आवाज आला पाहिजे. तयार आहात? ऍक्टिव्हिटी काय मी सांगते. गाणं वाजलं की त्या गाण्यामध्ये असणारं नाव किंवा त्या गाण्याच्या रिलेटेड वस्तू इथे ठेवलेल्या आहेत टेबलवर. तुम्हाला काय करायचं, गाणं वाजलं की लगेच ती वस्तू ओळखायची आणि उचलायची. ज्या टीममधनं जो मेंबर पहिल्यांदा वस्तू उचलेल त्याला मिळणारे एक पॉईंट आणि ॲट the end ज्यांच्याकडे जास्त पॉईंट असणार आहेत ते असणार आहेत विनर. कुणाल आणि सृष्टी, कुणाल आणि सृष्टी. ओके, सो काय चीअर अप! सृष्टी, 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 सृष्टी. अरे तुम्ही पण बोला जरा. Okay, and 3, 2, 1, play the song.
Atharva, Anvay इकडे आहे. Anvay, Atharva इकडे.
क्या बात है! पुन्हा एकदा गर्ल्स टीम. गाईज, अरे काय करताय तुम्ही? टीव्ही बघतच नाही का? एवढी म्हणजे गाडी बिडी चालवत असताना सगळी गाणी ऐकत असतात. सगळ्यात जास्त मुलं गाणी ऐकतात बाय the way. तरी हे काही नाही, नाही, अजिबात नाही.
इकडे बस, बस इथे.
तुम्हाला एक पॉइंट पुन्हा एकदा मिळालाय. You can keep this home. Okay, 3, 2.
सो गाईज, आजचा कार्यक्रम असा पद्धतीने पार पडलेला आहे. आता आम्ही निघालेलो आहोत घरी. इथे चालू आहे फोटो सेशन.
आई चल, निघते मला.
निघालो आहोत आम्ही आता घरी सगळेजण. चलो, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. परत भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चलो, बाय, गुड नाईट.